joint pain हे खूप तीव्र स्वरूपाचा होत असतो. जॉईंट्सच्या ठिकाणी सूज येते. होणाऱ्या वेदना ह्या चिकनगुनियाचा joint pain जो आहे तो आपण ठीक करू शकतो आणि त्याने मसाज करायची आहे. मसाज ही अपवर्ड डायरेक्शननी करायची आहे, हे मात्र वैद्यांच्या सल्ल्यानुसारच ठरवायचं असतं. तरी आपण त्याची योग्य वेळी आणि योग्य चिकित्सा घेतली तर आपण त्याच्यापासून स्वतःला वाचवू शकतो. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण chikungunya या आजाराबद्दल माहिती घेणार आहोत. चिकुनगुनियामध्ये ताप आल्यानंतर joint pain हे खूप तीव्र स्वरूपाचा होत असतो, त्याच्यामुळे माणूस वाकून जातो आणि म्हणूनच याला chikungunya असं म्हटलं जातं. योग्य शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. chikungunya हा एक व्हायरल डिसीज आहे जो chikungunya virus मुळे उत्पन्न होतो आणि याचा प्रसार हा मॉस्किटो म्हणजेच मच्छर चावल्यामुळे होतो. ज्या व्यक्तीला chikungunya झाला आहे अशा व्यक्तीसोबत राहिल्यामुळे किंवा सोबत जेवण केल्यामुळे किंवा त्या व्यक्तीला शिंका येणं किंवा त्या व्यक्तीच्या बॉडी सिक्रेशनशी कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतरही आपल्याला चिकुनगुनियाचा त्रास होत नाही. जर आपल्याला chikungunya झाला असेल तर आपण सुरुवातीचे सात दिवस आपल्याला मच्छर चावणार नाहीत याची काळजी घ्यावी, जेणेकरून चिकुनगुनियाचा प्रसार हा होणार नाही. चिकुनगुनियामध्ये joint pain हे अतिशय तीव्र स्वरूपाचे असतात. लहान मुलांमध्ये थोड्या कमी प्रमाणामध्ये, परंतु मोठ्या माणसांमध्ये आणि वृद्ध व्यक्तींमध्येही याचं प्रमाण हे जास्त असतं. विशेषतः ज्यांना जर लिगामेंट इंजुरी झालेली असेल किंवा अगोदर काही फ्रॅक्चर किंवा काही सांधेदुखीचा ज्यांच्यामध्ये त्रास अगोदरचा आहे अशा लोकांमध्ये जॉईंट पेनचा त्रास हा जास्त प्रमाणामध्ये होतो. चिकुनगुनियामध्ये होणारा joint pain हा अतिशय तीव्र स्वरूपाच्या वेदना संधीच्या ठिकाणी होतात. जॉईंट्सच्या ठिकाणी सूज येते. होणाऱ्या वेदना ह्या सर्वच संधीमध्ये एकाच वेळी अचानक सुरू होतात. दुसऱ्या संधिगत वेदना ज्या आहेत त्यांच्यामध्ये अशा प्रकारचा लक्षणं दिसत नाही. इतर संधिगत वेदना ज्या आहेत त्यांच्यामध्ये एकाच वेळेस अशा प्रकारे वेदना सुरू होत नाही, परंतु चिकुनगुनियामध्ये एकाच वेळी सर्व संधीमध्ये वेदना सुरू होतात. सांधे जखडल्याप्रमाणे होतात, हालचाल करता येत नाही, सांध्यांवर सूज येते, रेडनेस तुमच्या सांध्यांवर दिसू शकतो. त्याचबरोबर इतरही काही लक्षणं जसे ताप येणे, डोकेदुखी, अंगावर रॅश येणे, मसल वीकनेस सुद्धा याच्यामध्ये जाणवतो. अशा प्रकारची लक्षण चिकुनगुनियामध्ये दिसून येतात. चिकुनगुनियामध्ये होणाऱ्या संधीच्या ठिकाणी होणाऱ्या ज्या वेदना आहेत ह्या अतिशय दीर्घकाळपर्यंत टिकून राहतात. काहींना महिन्यांपासून ते वर्षांपर्यंत या वेदना होऊ शकतात. जर त्याच्यावर आपण योग्य उपाय घेतला तर आपण हा त्रास कमी करू शकतो. अगदी पंधरा दिवसामध्येही चिकुनगुनियाचा joint pain जो आहे तो आपण ठीक करू शकतो. त्यासाठी आयुर्वेदिक औषधं खूप चांगल्या पद्धतीची उपलब्ध असतात. त्यामुळे चिकनगुनियामुळे होणारा जो संधी वेदना आहे त्या कमी व्हायला मदत होते. परंतु जर आपण त्यावर कोणत्याही प्रकारची ट्रीटमेंट घेतली नाही तर मात्र वर्षभरापर्यंत, अगदी तीन वर्षापर्यंतही आपल्याला हा जॉईंट पेनचा त्रास होऊ शकतो. आयुर्वेदामध्ये याला संधिगत सन्निपात ज्वर असं म्हटलं जातं, म्हणजे संधीच्या ठिकाणी आश्रित असणारा असा सान्निपातिक ज्वर. याच्यामध्ये तिन्ही दोषांची दृष्टी झालेली असते. आता आपण याच्यावर घरगुती उपाय काय करायचे आहेत ते जाणून घेऊया. सर्वात प्रथम जे सं जे संधी आपले दुखत आहेत त्या ठिकाणी मसाज करायची आहे. मसाज करण्यासाठी तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता. तिळाचं तेल मसाज करण्यापूर्वी हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे आणि त्याने मसाज करायची आहे. मसाज ही अपवर्ड डायरेक्शननी करायची आहे, जेणेकरून आपला लिम्फॅटिक ड्रेनेज नॉर्मल व्हायला मदत होईल आणि त्यामुळे सांध्यांवर असणारी सूज कमी होईल, सांध्यांच्या ठिकाणी असणाऱ्या वेदना कमी व्हायला मदत होईल. आंघोळीच्या अगोदर अर्धा तास मसाज करायची आहे आणि त्यानंतर रात्री झोपण्यापूर्वी एकदा मसाज करायची आहे. जर शक्य असेल तर हॉट वॉटर बॅगने सांध्यांच्या ठिकाणी शेकायचं आहे किंवा बारीक वाळू तुम्हाला उपलब्ध होत असेल तर वाळूची एक पुरचुंडी बनवायची आहे आणि त्याने सांध्यांच्या ठिकाणी शेकायचं आहे. हा उपाय आपण जोपर्यंत आपल्याला संधीच्या ठिकाणी वेदना होत आहे तोपर्यंत करायचा आहे. परंतु ह्या उपाय केल्यानंतरही जर आपल्याला संधीच्या ठिकाणी होणाऱ्या वेदना कमी होत नसतील तर आपल्याला वैद्यांचा सल्ला घेण्याची गरज आहे आणि डॉक्टरांकडून आपल्याला योग्य औषधी चिकित्सा घेण्याची गरज पडणार आहे. आयुर्वेदामध्ये यासाठी विविध गुग्गुळ कल्प सांगितलेले आहे, परंतु कोणता गुग्गुळ कल्प कोणासाठी वापरायचा आहे हे मात्र वैद्यांच्या सल्ल्यानुसारच ठरवायचं असतं. अन्यथा आपल्याला होणारा त्रास हा कमी होण्याऐवजी जास्त होण्याची शक्यता असते. औषधी चिकित्सेनेही जर फरक पडला नाही तर आपल्याला पंचकर्म चिकित्सा करण्याची गरज पडू शकते. पंचकर्मापैकी स्नेहन, स्वेदन. स्नेहन आणि स्वेदन म्हणजे काय? पूर्ण अंगाला तेल लावून मसाज केली जाते आणि स्टीम दिला जातो. त्यानंतर बस्ती चिकित्सा. बस्ती चिकित्सा म्हणजे औषधाने सिद्ध काढे किंवा तेल हे गुदमार्गे प्रविष्ट केले जातात. हा उपक्रम आपण सात दिवसपर्यंत सलग करतो. त्याचबरोबर जानुबस्ती आणि कटिबस्तीही केली जाते. जानुबस्ती म्हणजे गुडघ्याच्या भोवती पाळीमध्ये आपण तेल गरम करून त्यामध्ये टाकतो. औषधी सिद्ध तेलामुळे गुडघ्यांच्या ठिकाणी होणाऱ्या वेदना कमी होतात. अशाच प्रकारे आपण कटिप्रदेशी म्हणजेच कमरेच्या ठिकाणीही करतो, त्यामुळे कटिप्रदेशी होणाऱ्या वेदना कमी व्हायला मदत होते. त्या ठिकाणी असणारी सूज, इन्फ्लामेशन कमी व्हायला मदत होते. अशा प्रकारे chikungunya हा जरी खूप ॲक्यूट असा तीव्र वेदना देणारा असा आजार असला तरी आपण त्याची योग्य वेळी आणि योग्य चिकित्सा घेतली तर आपण त्याच्यापासून स्वतःला वाचवू शकतो. धन्यवाद.